वक्तृत्व कसं असावं राजकीय याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे यशवंतराव चव्हाण. स्वतःच ते महाराष्ट्रामध्ये वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी महाराष्ट्रात पहिले आले होते वक्तृत्व. आणि परीक्षक कोण होतं? साहित्य सम्राट केळकर, महामहोपाध्याय दत्तो वामन पोतदार हे परीक्षक होते त्या काळात, त्यावेळी ते पहिले आले. आणि विषय होता ग्रामस्वराज्याचा. आणि शिक्षक उठले, ते म्हणजे कोणाला काय व्हायचं म्हणले, कोणी इंजिनियर, प्राध्यापक वगैरे. हे उठले, <laughs> ते म्हणले मला मी यशवंत चव्हाण आहे, मला यशवंतराव चव्हाण व्हायचे. <laughs> पण महर्षी विठ्ठलरामजी शिंदेचं भाषण कराड Karad ला होतं. यशवंतरावांचं वय किती? चौदा. आणि एकदम यशवंतराव उत्स्फूर्तपणे म्हणाले, तुम्ही माझ्या घरी जेवायला याल का? तर चौदा चौदा वर्षाचे यशवंतराव काय फार मोठे माणसं होते.
मी यशवंतराव बलवंतराव चव्हाण.
तसा मी कॉलेजला होतो आणि काँग्रेसमध्ये कुठलाही पदाधिकारी नव्हतो, तेव्हापासून मला साहेबांची माझी एक पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं भाषण ऐकायला जाणं हा माझा एक लहानपणापासूनचा, म्हणजे अर्थात सर्वच विविध पक्षांच्या नेत्यांची भा भाषणं, विचार ऐकणं, मग ती व्याख्यानमाला असू द्या कुठेही काय, त्यामध्ये यशवंतराव चव्हाण हे मला लहानपणापासून एक भावलेले आवडलेले नेते. त्यामुळं आता त्यांची मला खरं म्हणजे कधी ओळख झाली आठवतही नाही, पण मी कॉलेजला होतो साधारणपणे सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट या काळात त्यांना त्यांचे पुतणे दादा चव्हाण यांच्यामुळं माझी चांगली ओळख झाली. आणि काँग्रेस सेवा दलामध्ये मी असताना जी आमची समूह गीतं होती किंवा वंदे मातरम किंवा राष्ट्रगीत, हे माझा आवाज खूप चांगला होता त्यावेळी, पण मी गात होतो. आणि अशा विविध समारंभातून एक तर त्यांना दुरून पाहणं किंवा त्यांना ऐकणं हा माझा एक आवडता छंद होता. आणि नंतर मग हळूहळू त्यांच्या, एक तर मी काँग्रेस सेवा दलापासून पक्षाचा कार्यकर्ता आणि शिवाय त्यांचे पुतणे दादा चव्हाण यांचा माझा खूप चांगला संबंध मैत्रीचा, आणि त्यामुळं घरी जाणं वगैरे तिथे ओळख झाली. मग हळूहळू माझं राजकीय काम साहेबांनी बघितलं, मग यशवंतरावजींनी, मग मी युथ म्हणजे काँग्रेस सेवा दलानंतर युवक काँग्रेसचा पदाधिकारी झालो, पुणे शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो.
शहर जिल्हा, मग प्रदेश काँग्रेस युवक काँग्रेसचा सरचिटणीस झालो, मग प्रदेशचा मी अध्यक्ष झालो आणि आठ वर्ष मी अध्यक्ष होतो, बहात्तर ते ऐंशी एकोणऐंशी. त्या काळामध्ये चव्हाण साहेबांना खूप जवळून पाहिलं मी. आणि ज्या ज्यावेळी भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय काउन्सिलची बैठक म्हणजे कार्यकारिणीची बैठक आमची दिल्लीला साधारणपणे दोन महिन्याला दीड महिन्याला एकदा, दोन महिन्याला नक्कीच व्हायची दिल्लीमध्ये, महाराष्ट्रात तर व्हायचीच पण राष्ट्रीय. त्या त्यावेळी मी दिल्लीला गेलो की साहेबांना भेटायचो. किंवा मग रिव्हिएरा हा जो एक चर्चगेट म्हणजे नरिमन पॉइंटला त्यांचं राहण्याचं ठिकाण होतं, समुद्राच्या समोरच कॉर्नरला पहिल्या मजल्यावर, तिथं साहेबांना जाऊन भेटणं, दिल्लीत जाऊन भेटणं, असं एक माझा म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून आणि काही प्रश्नांची संबंधी चर्चा करताना साहेबांना भेटायचो. आज नंतरच्या काळामध्ये माननीय शरदराव पवार यांचा राजकीय उदय झाला, मी त्यांच्याबरोबर असायचो आणि त्यांना त्यांचं नेतृत्व पुढे आणण्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचा फार सिंहाचा वाटा आहे. अर्थात त्यांनी अनेक लोक घडवले, खूप लोक घडवले महाराष्ट्रामध्ये, पण तरुण पिढीमध्ये. आणि मग आमचे मंडई हा जो ऐतिहासिक मंडई पुण्याची, त्या मंडईमध्ये सर्व काँग्रेसचं नेतृत्व होतं, शंभर टक्के काँग्रेस. म्हणजे काकासाहेब गाडगीळ यांनी मंडईला मंडई विद्यापीठ म्हटलेलं आहे असं. तर ते तो एक प्रभाव म्हणजे वडिलांच्याकडून, वडील स्वातंत्र्य सैनिक, त्यामुळे लहानपणापासूनच स्वातंत्र्य, काँग्रेस आणि गांधी यांचा प्रभाव, मामा माझे फ्रीडम फायटर, त्यामुळे मग पक्षाच्या माध्यमातून अनेक नेते म्हणजे पक्ष कार्याच्या माध्यमातून आणि स्वातंत्र्य आंदोलन आंदोलनाबद्दलचं एक इतिहासाबद्दल, अर्थात आमचा जन्म म्हणजे कधी स्वातंत्र्याच्या अगोदर तीन साडेतीन वर्षाचा, मी काय स्वातंत्र्य सैनिक भाग नाही, पण सर्व स्वातंत्र्य सैनिकांना त्या काळातल्या मी पाहिलं स्वतः. हळूहळू मी कॉलेज मग पदाधिकारी युवक काँग्रेसमध्ये झाल्यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे अतिशय उत्तम संबंध निर्माण झाले, त्यांच्या परिवाराशी झाले, त्यांच्या जवळच्या सगळ्या नेत्यांशी झाले आणि सुदैवाने त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. म्हणजे एक माझे विचार म्हणा किंवा माझं कार्यक्रम म्हणून त्यांना एक आनंद वाटायचा. त्यामुळे कायम मी विमानतळावर असो किंवा कुठे गेलो तरी आकर्षणाने आवर्जून मला ते हाक मारणार, बोलवणार, एखाद्या काही घटनेबद्दल विचारणार, असं असायचं त्यांच्याबद्दल. त्यामुळं आणि वक्तृत्व कसं असावं राजकीय नेत्यांचं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे यशवंतराव. म्हणजे मला अर्थात बाळासाहेब भारदे, पागे या सर्वांची भाषणं मी ऐकली. आता ही नावं देखील या अलीकडच्या पिढीतल्या लोकांना कळणार नाहीत, पण हे नेहमी आम्हाला काँग्रेस शिबिरात सांगायचे यशवंतरावजी, एखादा समारंभ आहे, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, आपण कोणत्या समारंभाला जातो याची पूर्वपीठिका काय आहे याचं चिंतन करून जावं. त्यानंतर त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, म्हणजे पार्श्वभूमी काय आहे. कसं आहे, आता अलीकडच्या काळात काय होतं, नेता काय मंत्री काय, म्हणजे नावं ठेवत नाही मी, पण औचित्यभंग करणं, विषयांतर करणं, काही संबंध आहे कुठल्या विषयाचा, विषय कुठला आहे, समारंभ कुठला, भाषण कुठलं, असं कधी होऊ नये याची काळजी यशवंतरावजी फार घ्यायची. आणि त्याचा परिणाम आमच्यावर झाला. म्हणजे मी असं म्हणत नाही की मी फार शंभर टक्के अभ्यासू वक्ता आहे, परंतु साधारणपणे लोकांना असं वाटतं की मी योग्य बोलतो <laughs> असं. त्याचा परिणाम म्हणजे यशवंतरावांचा. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांची कौटुंबिक परिस्थिती, त्यांचा जन्म, त्यांचं गाव, नंतर विट्याचं शिक्षण, नंतर Karad ला शिक्षण, नंतर मग पुण्यातल्या लॉ कॉलेजमध्ये वगैरे, हे टप्पे जर पाहिले ना तर अत्यंत प्रतिकूल गरीब परिस्थितीमधून ते पुढे आले. म्हणजे त्यांचे वडील तर बेलीफ होते, काका हे कोर्टामध्ये बेलीफ होते, वडील साधे, घरामध्ये भाऊ वगैरे. आणि तो जो त्यांच्या विद्यार्थीदशेचा काळ होता तो म्हणजे ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ, सत्यशोधक चळवळ, अशा चळवळीचा मोठा प्रभाव आणि तो सर्वांच्यावर होता खेड्यापाड्यामध्ये. त्यावेळी म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांची सत्यशोधक चळवळ, पुढे शाहू महाराज, शाहू महाराजांच्या पुढे मग अनेक मंडळींनी आणि ब्राह्मण ब्राह्मणांची चळवळ पुढे आलेली, याचा प्रभाव होता. त्यांच्या बंधूंच्यावर सुद्धा होता. त्यावेळची वर्तमानपत्र सार्वजनिक वाचणं कट्ट्यावर किंवा एखाद्या दुकानावर, त्या एक तिथे दुकान होतं, मग ते दुकानामध्ये त्यांचे भाऊ असे वाचून दाखवायचे आणि सगळं गाव ऐकायला जावायचं, त्याचा एक प्रभाव होता. पण तो सगळा प्रभाव स्वतः चिंतन करून यशवंतरावजींनी स्वतःला का घडवलं मी तुम्हाला सांगतो. त्यांनी बंधूंच्या बरोबर नंतर वाद घातला. कारण वाद म्हणजे कसा की गांधी आणि टिळक, म्हणजे टिळकांचा आणि गांधींचा विचार काय, स्वातंत्र्य आंदोलनामध्ये आपण सर्वांना बरोबर घेऊन जायला पाहिजे. मग जर असा ब्राह्मण ब्राह्मण तर किंवा सत्यशोधक चळवळीच्या निमित्ताने जातीय असं जर विघटन झालं तर ते आंदोलनाला योग्य नाही. म्हणून ते बंधूंना म्हणाले की जातीनिष्ठ समाजकारण आणि राजकारण हे स्वातंत्र्य आंदोलनाच्या संघर्षामध्ये ते आंदोलन कमकुवत करणार, हे यशवंतराव चव्हाणांचं वाक्य आहे. तर मी आता तुमच्या बरोबर राहू शकत नाही, मला टिळकांचा आणि विशेषतः गांधींचा विचार हा भावलेला आहे. हे त्यांनी आठवी म्हणजे इंग्रजी चौथी किंवा आठवी नववीत असताना भावाला सांगितलं, इतकी प्रगल्भता होती. आणि तुम्हाला गंमत वाटेल की ते आठवीमध्ये असताना महात्मा गांधींचं पुण्यातलं भाषण ऐकायला Karad हून पुण्याला सायकलीवर आले होते. हा महत्वाचा मुद्दा आहे. Karad ते त्यावेळचे रस्ते कसे असतील, त्यावेळचा घाट कसा असेल, पण स्वतःने कुणी बरोबर असतील एखाद्या वेळी, स्वतः ते सायकलीवर गांधींचं भाषण ऐकायला पुण्यात आले.
आणि कसं असतं बघा, म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये महाराष्ट्रामध्ये केसरी वाड्यात म्हणजे गायकवाड वाड्यामध्ये लोकमान्य टिळकांच्या पुढे परंपरा जी होती त्या वाड्यात लोक लोकमान्य हयात नसताना वक्तृत्व स्पर्धा असायच्या विद्यार्थ्यांच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या. आणि त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी या पुण्यातल्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला इथे आणि महाराष्ट्रामध्ये पहिलं नंबर मिळवला. त्या काळात लोक म्हणतात ना की पी ए भाषण देतात, असं अलीकडच्या काळामध्ये सोडून द्या, आपण फीडबॅक देणं, माहिती देणं हा भाग वेगळा. यशवंतरावांचं तसं नव्हतं. स्वतःच ते महाराष्ट्रामध्ये वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी महाराष्ट्रात पहिले आले होते वक्तृत्व. आणि आणि हे परीक्षक कोण होतं? साहित्य सम्राट केळकर आणि महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार हे परीक्षक होते त्या काळात. त्यावेळी ते पहिले आले. आणि विषय होता ग्रामस्वराज्याचा, म्हणजे गावाच्या जे विकासाबद्दल तुमच्या काय कल्पना आहे, अशा स्पर्धा होती ती. महाराष्ट्रात पहिले आले होते. ही साहेबांची लहानपणापासूनची जी चढण आहे वक्तृत्वाची, विचाराची, शैलीची आणि सभा जिंकण्याची, ही आत्ता म्हणजे नंतरची नाही. उत्तम पार्लमेंटरियन होते, ज्याला आपण संसदपटू म्हणतो, मग ते लोकसभेतला असू द्या किंवा विधिमंडळातला असू द्या. स्वतःचा संयम. आता कसं आक्रतळेपणा करून लोक ओरडून एकमेकांच्या अंगावर जातात, विधान सभेत काय आणि बाहेर काय, तसं होत नव्हतं ते. ही प्रगल्भता आहे. म्हणजे प्रगल्भता कशी येते? तुम्ही चिंतनाने विचारशील असल्याशिवाय आणि संयम असल्याशिवाय प्रगल्भता अशी उगाच येत नाही. म्हणजे असं तर तो फार महत्वाचा मुद्दा आहे. स्मरणशक्ती, प्रचंड प्र स्मरणशक्ती ही घडवली. बुद्ध्यांक स्वतःचा घडवावा लागतो. I Q ज्याला म्हणतो ना, तो असा घडत नसतो, तो स्वतः घडव तो स्वतः घडवणारे यशवंतराव असं मी जवळून पाहिलेलं आहे. कधी औचित्यभंग नाही, कधीच नाही. आता मी जेव्हा हे टीव्हीच्या पडद्यावरती चर्चा ऐकतो ना, म्हणजे मला वाईट काय वाटतं, मग मी कुणा स्वतःला वेगळं काय समजत नाही. म्हणजे कसं होतं, बोलण्यातनं एक आपल्याला गर्व दिसतो लोकांना, तसं नाही. मी वास्तव सांगतोय. काँग्रेस शिबिर होतं आमचं सदुसष्ट साली महाबळेश्वरला. त्यावेळी काँग्रेसची शिबिरं एवढी एवढी प्रचंड व्हायची, आता शिबिरं होत नाहीत. विचार मंथन व्हायचं, वेगवेगळ्या विषयावर प्रस्ताव मांडला जायचा आणि मग ते व्हायचं. तर यशवंतरावांनी आम्हाला पहिल्यांदा सांगितलं की काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये याचा प्रत्येक राजकीय माणसाने अभ्यास केला पाहिजे. किती महत्वाचं आहे मला सांगा. आता काय बोलू नये याचं रोज दर्शन होते आपल्याला. म्हणजे बघा किती फरक आहे त्यातनं. आम आम्ही जे म्हणजे त्यांचा जो प्रभाव तो त्याच्यामुळे आहे, फार महत्वाचा आहे हो. मी सांगतो ना, लहानपणापासून सामाजिक समता. अहो त्या काळात तर म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचा मार्क्सवादी विचार, क्रांतिसिंह नाना पाटलांचा सशस्त्र क्रांतीचा विचार, गांधींचा अहिंसेच्या मार्गातून सत्याग्रहाचा विचार, आणि एका बाजूला मानवेंद्रनाथ रॉय, म्हणजे रॉयची रॉय वादाचा प्रभाव Karad, Satara, सांगली जिल्ह्यामध्ये फार मोठा होता, फार मोठा प्रभाव. त्या प्रभावामध्ये थोडेसे आलेले आणि त्यातून नंतर बाहेर पडलेले असे यशवंतराव आहेत. तर ते कसं चिंतनाशिवाय होत नाही, नाही तर वाऱ्याबरोबर चालली माणसं असं त्यांचं नव्हतं.
विचार केला पाहिजे ना, साधक आणि बाधक. लोकशाहीमध्ये नेहमी दोन्ही बाजू तपासल्या पाहिजेत, त्यातून कुठला मार्ग निवडला जातो निवडला पाहिजे. ते यशवंतरावांचं. आणि ते कधी लहानपणापासून, म्हणून त्यांची सामाजिक परिस्थिती मी सांगितली ना, आई अतिशय साध्या, वडील म्हणजे काका यात बे बेलीप कोर्टामध्ये, आणि शाळकरी विद्यार्थी असताना त्यांना अटक झाली होती. लहानपणचा प्रभाव कसा आईचा, आई अशिक्षित आहे आणि ते शिक्षक म्हणाले मुख्याध्यापक की अहो तुम्ही जरा सांगा चुकले, लहान मुलगा आहे, माफी मागतो. आई म्हणाले माफी कशाला मागेल तो, त्याने काय चोरी केली काय? बिलकुल नाही. हा प्रभाव आहे, संस्कार ज्याला म्हणतात तो हा आहे. नाही मागितली माफी त्यांनी. आणि हा एक स्वातंत्र्याचा चळवळ, सामाजिक चळवळीत तुम्हाला सांगतो, त्यावेळी अस्पृश्यता निवारणाचं काम बाबासाहेब आंबेडकर करत होते, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे करत होते, महात्मा फुलेंनी अगोदरच त्याची सुरुवात केलेली होती. महात्मा गांधींचाही अस्पृश्यता निवारणाचा मार्ग वेगळा होता. वेगवेगळे मार्ग असतात, प्रत्येकाचे मार्ग वेगळे असतात. त्या सगळ्या मार्गामध्ये यशवंतरावांचं वैशिष्ट्य काय तुम्हाला सांगतो, ते त्यांचं वय असेल चौदा. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे म्हणजे अण्णासाहेब शिंदे, आता त्यांचं खूप मोठं काम आहे, पण आता दुर्दैवाने ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज याचं काही लोकांना नीट माहिती नाहीये. पण हा माणूस जत तालुक्यात, म्हणजे विजापूर जिल्ह्यातल्या जत तालुक्यात एका खेड्यामध्ये एका बहुजन समाजाच्या शेतकरी कुटुंबात जन्माला आला विठ्ठलरामजी शिंदे. स्वतःला घडवण्याकरता हा माणूस कॅलिफोर्निया ऑक्सफर्डला जाऊन शिकला, तिथे पीएचडी केली, जगातल्या गुलामांचा अभ्यास केला, माल्टा, एडन वगैरे संपूर्ण दक्षिण आफ्रिका, काळा गोरा वाद ह्याचा सर्वांचं चिंतन केलं, त्याच्यावर खूप लिखाण केलं. आणि त्याची तुलना आपल्या देशातल्या अस्पृश्यता आंदोलन म्हणजे सामाजिक केली, त्याच्यावर त्यांनी आंदोलन उभं केलं. बाबासाहेबांच्या मध्ये त्यांच्यामध्ये थोडासा फरक होता त्यांच्या आंदोलनामध्ये, म्हणून ते आता तो भाग वेगळा आहे, त्याचं चिंतन लोकांनी आपण वेगळं करावं. पण महर्षी विठ्ठलरामजी शिंदेचं भाषण Karad Karad ला होतं. यशवंतरावांचं वय किती? चौदा. ते ऐकायला आले. त्यांना थोरा मोठ्यांची भाषणं ऐकण्याची सवय होती. मी माझी सवय सांगितली नाही, ती अशी त्यातनं घडली. तर ते पहिल्या ओळीत बसले होते, नोटबुक घेऊन, वही घेऊन बसले होते, मोठ्या अण्णासाहेबांचं भाषण ऐकायचं म्हणून. तो महर्षी विठ्ठलरामजी शिंदे संपूर्ण त्या भाषणामध्ये अधूनमधून त्यांच्याकडे बघायचे. हा एवढा छोटा मुलगा हा म्हणजे वही घेऊन आलाय आणि आपल्या भाषणाचे नोट घेतोय, त्यांना आश्चर्य वाटलं. भाषण संपल्यानंतर त्यांनी बोलवलं यशवंतराव यांना. काय तुझं नाव म्हणाले? म्हणजे म्हणले यशवंत बळवंत चव्हाण. ते कधी स्वतःला यशवंतराव वगैरे म्हणत नव्हत्या. तीच पद्धत विलासरावांची होती. कधी फोन केला मी विलास देशमुख बोलतोय असं म्हणायचे ते. आता लोक स्वतः राव म्हणतात, तसं ते करत होते. त्याची पण एक गंमत आहे. शाळेत त्यांना विद्यार्थी मोकळा तास होता आणि शिक्षक उठले, ते म्हणजे कोणाला काय व्हायचं म्हणले, कोणी इंजिनियर, प्राध्यापक वगैरे. हे उठले, ते म्हणले मला मी यशवंत चव्हाण आहे, मला Yashwantrao Chavan व्हायचे.
आणि हे सत्य आहे. तर पुढं मी सांगतो, म्हणजे हा किस्सा का सांगितला तर ते बोलवलं विठ्ठलरामजी शिंदेनी, काय तुझं नाव म्हणाले, म्हणजे त्यांनी सांगितलं यशवंत भगवान चव्हाण. बरं बरं, काय करतो म्हणजे शा विद्यार्थी म्हणजे मला तुमचं फार भाषण विचार आवडतात, ऐकायला आलो, नोट घ्यायला आलो. अरे वा वा, म्हणजे छान, हात. आणि एकदम यशवंतराव उत्स्फूर्तपणे म्हणाले, तुम्ही माझ्या घरी जेवायला याल का? आता चौदा चौदा वर्षाचे यशवंतराव काय फार मोठे माणसं होते. ते विठ्ठलरामजी शिंदेना विचारतात माझ्या घरी जेवायला येशील? तर यशवंतराव ते विठ्ठलरामजी शिंदेना आश्चर्य वाटलं. अरे म्हणजे तू घरी विचारलं नाही, तू इतका लहान, तुझ्या आईला वडिलांना मला जेवायला बोलवतो. हो म्हणले, मला माझी खात्री, माझी आई नाही म्हणणार, माझी आई नाही म्हणणार नाही. आणि मग काय झालं, बरं बरं, पण तुला माहिती आहे का म्हणले, मी ज्यांच्या घरी जेवायला जातो त्या घरी माझ्या शेजारी दोन पाट मांडून दोन अस्पृश्य लोक जेवायला बसले पाहिजे, अशी माझी कंडिशन असते, अट असते म्हणाली. तर ती तू विचारून ये. नाही नाही म्हणले, जरूर नाही, मला माहिती आहे माझी आई. आणि त्यांच्या घरी ते जेवायला गेले. ठरल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं, दलित हरिजन त्यांच्या शेजारी जेवायला बसवले. सामाजिक प्रभाव, सामाजिक समतेचा विचार, हे असं नुसती भाषणं करून नाही, त्याला असं स्वतःला करून ते यशवंतरावजींचं होतं. ही त्यांच्या वयाच्या चौदाव्या साडे चौदाव्या वर्षाची गोष्ट आहे. तीच शाळेतली गोष्ट जी तुम्हाला आता सांगितली, तीच वक्तृत्व स्पर्धेतली, महाराष्ट्रात ते पहिले आले. तर हे त्यांचं लहानपण आहे. ते लहानपणामध्ये खूप घटना घडलेल्या आहेत. त्या सर्वांचा प्रभाव कसा आहे, नुसता प्रभाव नुसतं बघून नाही, चिंतन करणं काय, प्रत्येकाने आत्मचिंतन करणं हे फार कमी लोकांचं असतं, ते यशवंतरावांच्याकडे होतं. अशा खूप त्यांच्या एवढ्या आठवणी आहेत. आता ते लहानपणी त्यांची आई पंढरपूरला जायच्या. पंढरपूरला कसं की Karad आटपाडी मार्गे असं तिकडनं पंढरपूरला जायचं. मग बैलगाडी असायची, पण बैलगाडी चार चार पाचच लोक बसायचे दाटीवाटीने, बाकी काही चालायचे. मग वयस्कर असलेले गाडीत बसायचे. मग यशवंतरावजींनी खूप सुंदर लिहिले त्या दिवाळी अंकाच्या लेखामध्ये. ते दरवर्षी केसरीच्या दिवाळी अंकात त्यांचा लेख असायचा. तर आम्ही मग अरे म्हणले लेकरू थकले म्हणले त्यालाही घ्यावं असं करायचे. आम्ही पंढरपूरला गेलो, गर्दी होती त्या काळात. आणि मग देवळात जाताना आईनी आईची बोट धरलं म्हणले मी, माझं बोट धरून ते देवळात गेले. खूप गर्दी होती आणि ते सारखं म्हणायचे आई, यशवंता बोट सोडू नको, चुकशील, म्हणजे गर्दीमध्ये. मग असं करत करत आम्ही गेलो तर विठ्ठलाच्या पायाजवळ गेलो तर ते बडवा होता तो लोक. तर त्यांची आई म्हणाली, अरे बाबा आम्ही एवढं थकून आले, लेकराला दर्शन घेऊ दे. दर्शन करून घेतलं. परत म्हणले मी बाहेर निघालो, परत आईचं बोट धरलं. म्हणजे आई म्हणजे माझं बोट धर. आणि मग सारखे सारखे ती म्हणाली, यशवंता गर्दी चुकशील तू, बोट सोडू नको. <laughs> त्याच्यावर त्यांनी इतकं सुंदर लिहिलंय की वारकरी संप्रदाय म्हणजे काय, संत ज्ञानेश्वरांच्या पासून तुकोबांच्या पर्यंत आपल्या भाषणामध्ये ते नेहमी फार भागवत संप्रदायाच्या संतांचं उदाहरण कायम द्यायचे. आणि त्यावेळी पागे आणि भारदे दोघंही स्वातंत्र्य सेनानी, प्रवचनकार, कीर्तनकार, ते त्यांचे सहकारी. तर नंतर म्हटले मी मोठा मोठा हळूहळू होत गेलो. मग आई मला म्हणायची की बोट सोडू नको, चुकशील. <laughs> तुम्हाला गंमत सांगतो, जे संरक्षण मंत्री असताना त्यांनी एक भाषण केलं.